नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तणनाशक टाकायसाठी शेताकडं तर मी घेतला आहे सोबत पंप, चार्जिंगवरचा पंप आहे, जाणार आहे शेताकडं. चाललो पहा आता शेताकडं. हे आहे, रात्री पाऊस पडल्यामुळं बराच ओलावा झालेला आहे. तर अजून हरभऱ्याची पेरणी काय आमच्या इकडं केलेली नाही, वातावरण बिघडल्यामुळे. आभाळ पहा किती आले. पाणी भरून घ्यायचं आहे फवारण्यासाठी. लावलेली आहे मोटर. तर आता ड्राममध्ये पाणी भरून घ्यायचं आहे फवारण्यासाठी. पंप घेतलेला आहे भरून, आता चालू केलेला आहे फवारणीसाठी. आता हे आहे पहा तूर, त्याच्यामध्ये फवारायचं आहे. असं मधल्या वळीने पूर्ण खालून खालून फवारून घ्यायचं आहे सगळं. तर अर्ध झालेलं आहे फवारणं, आता अर्ध राहिलेलं आहे. आभाळ पण भरपूर आले, लवकर लवकर द्यायचं आहे टाकून. मी निघालो आता गावाकडे जाण्यासाठी. पहा आभाळ किती आले. जर माळावर चालू जर झाला तर पाऊस येते इकडं. मित्रांनो, मी आता शेतून आल्याच्या नंतर आंघोळ केली आणि फ्रेश होऊन दुपारचं जेवण करत आहे. दुपारच्या जेवणामध्ये बनवलेली आहे खिचडी. पाहता 2:30 वाजलेले आहेत आणि दुपारी करायची आहे. तर खिचडी बनवलेली आहे गरम गरम आणि त्याच्यासोबत चिवडा पण घेतला आहे. जेवण झालेलं आहे आता. काय करायला बाई?
ट्रक.
असा कसा?
बनवतो.
काय कॅबिन बनवायला ते? हो, ते काय? ते काय?
माहित नाही.
काय?
माहित नाही.
किती खराब व्हायला ते फेविक्विक. हे काय केलं ते?
हे?
ते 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 ह ह.
हे का? पुढचं राहिलं.
ही अशी तर मस्त लगे पुष्टी फाडून त्याची बनवायला ट्रक. उतरा खाली, ये इकडे ये. काय ड्रेस आणला काय?
हा, ड्रेस आणला.
पण तू आहे की तिचा?
काय?
कोणाचा आहे ड्रेस?
पण मी आणला नाही ना, मम्मी जवळ आहे.
हां.
हा, मम्मी हे इकडे गेली.
गाडीवर आली काय?
नाही, याच्यात त्या याच्यात.
गाडीवर.
ऑटोमध्ये?
हा.
कोणाच्या?
ऑटोत या राजूच्या.
आणि मम्मी आली नाही?
सांगायला की मग ऑटोची आली म्हणून.
आणि तू?
मी मामा संग आलो.
कोण कोण आले ऑटोमध्ये?
वनिता मोठी आणि मम्मी.
काय केली शॉपिंग?
मी ड्रेस घेतला. ड्रेस घेतला.
दुसरं बांगड्या आणल्या काय?
हो.
हा, किती आणल्या?
चार.
हा.
चार.
पाणी आलं, पण हे पाण्याचा नळाचा कॉक तुटलेला आहे, ते बंद होत नाही आता. हे पहा, बंद करायला गेलं की डायरेक्ट तुटून निघाला. आता हे पाणी फुल प्रेशरनं चालू आहे, असं व्हायला. तर याला बंद करायचं अवघड झालं आता. हे तुटलं बा, याच्यामधलं ग्रुप तुटलेला आहे. लई हे बा, किती फिरवाय गेलं खूप स्ट्रेस देऊन तरी पण ते सक्सेस होईना झालं. कॉकच खराब झाला आता. हे गेलं वायालाच. तर मित्रांनो, आता हे खराब झालेलं आहे, याला दुसरा बदलून आणावं लागणार आहे. खूप बेजार व्हावं लागले बंद करण्यासाठी, तेव्हा कुठं हे बंद झालं आहे. तर हे बदलून घ्यावं लागणार आहे. हे एक आता पूर्ण नवीनच आणून टाकावं लागणार आहे एवढं.
तर आजचा व्हिडिओ इथंच थांबवतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
किती झाले ग हे सबस्क्राईब?
पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.
बर.
व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद करतो.
60.